वहाँ पे हम अतिक्रमण और अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याची जी कार्यवाही आहे, ते कार्यवाहीमध्ये जे अधिकृत बांधकाम परवानगी घेऊन बांधकाम केलेल्या गोष्टीला रीतसर प्रक्रिया केल्याशिवाय आम्ही कुठलाही पाडापाडी करणार नाही. रीतसर प्रक्रिया म्हणजे त्याला व्यवस्थित मार्किंग करून, मोजणी करून, त्यांची किती क्षेत्र जातं, कोणाची जातं आणि त्यावेळेस त्यांना रीतसर प्रक्रिया केल्यानंतरच त्यांचा तोडणार आहे. परंतु ज्यांचा बांधकाम परवानगीच नाही, त्याला कुठलाही परवानगी घेतलेली नाही आहे, असे सर्व बांधकाम, विशेष करून निवासी जर असेल, फक्त निवासी असेल आणि त्याच्यामध्ये खाली मकान आणि वरती दुकान जर असेल, असे सर्व बांधकामांना ऑगस्ट 15पर्यंत, कोणत्याही बांधकामांना, अनधिकृत बांधकाम जे जमीन तुमची आहे परंतु रितसर परवानगी घेतलेलं नाही आहे, असे बांधकामांना ऑगस्ट 15पर्यंत, त्यासुद्धा कोणती अनिवासी, म्हणजे अनिवासी असेल ते पूर्ण उद्याच तुटणार आहेत, परंतु जे निवासी आहे त्याला ऑगस्ट 15पर्यंत मुभा दिला जाणार आहे. आणि त्यामध्ये गावामध्ये मस्जिद आणि मंदिर जे आहे त्या सर्व आम्ही मस्जिद कमिटी, मंदिर कमिटी यांच्या सोबत चर्चा विनिमय करूनच पुढील कार्यवाही केलं जाणार आहे. त्यापर्यंत कुठलाही हात आम्ही रिलिजियस प्लेसेसवर आम्ही लावणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊनच आपल्या शहराचा विकास करायची आहे, आम्ही त्या गोष्टी करणार आहे.
सर, इसमें इसमें वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी, इनामी ज़मीन, ये भी कुछ बातचीत हो रहा है सर प्रॉब्लम.
आणि वकफ प्रॉपर्टी जर असेल, जोपर्यंत वकफची NOC जर मिळालं आणि वकफची नियम जर पालन करत असेल आणि 100% त्यांना आम्ही गुंठेवारीसुद्धा करणार आहे. तो बांधकाम आम्ही असेच बांधकाम पाडणार आहे ज्या बांधकाम आम्ही नियमानुकूलच करू शकत नाही, ते रस्त्यामध्ये येतात, असेच मात्र आम्ही तोडलं जाणार आहे. अन्य बांधकामांना गुंठेवारी किंवा रेग्युलरायझेशन करण्याचा मुभा आहे आणि तो अगदी सोपा करण्याच्या अनुषंगाने कॅल्क्युलेटरही आम्ही वेबसाईटमध्ये टाकलं जाणार आहे, जे स्वतः कॅल्क्युलेट करू शकतं किती रक्कम होतो, जेणेकरून कुठलाही दलालांचा बली पडता कामा नये. प्रत्येक आर्किटेक्टला सुद्धा त्यांची ठराविकच रक्कम घेण्याचा त्यांना मुभा आम्ही देतोय, जेणेकरून आत्ता या सर्वमध्ये कोणीही लोकांच्या लुबाडायचे नाही, असेही डायरेक्शन्स आम्ही टाउन प्लॅनिंगच्या डिपार्टमेंटमार्फत त्यांना दिलेलं आहेत. अन्यथा त्यांचा आर्किटेक्ट लायसन्ससुद्धा आम्ही रद्द करू. आणि इनामी जमीन, जो सरकारी जमीन आहे, जे क्लास 2.